तर 4 टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे मी, पेपर कटिंग. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप करू नका. भरपूर साऱ्या टिप्स देणार आहे मी कटिंगमध्ये. तर अपर चेस्ट 29, फुल बस्ट 31, कंबर 25.5, शोल्डर 14, आर्म होल 13 आहे, पुढचा गळा 7 आहे, पाठीमागचा गळा 6, बाही उंची 6 आणि बाही रुंदी 9 आणि पूर्ण उंची 13.5 आहे. तर आपल्याला यामध्ये फक्त बदल काय करायचा आहे, पुढच्या भागाचा जो गळा आहे तो 1 इंच कमी करायचा आहे. बाकी या मापाने ब्लाऊज शिवायचा आहे. अंगावरचं माप आहे हे, उंची आहे तर 14.5 वर खून करायचे, बरोबर. बस खाली, खाली बस वीरू, वीरू खाली बस, बसा बसा खाली. हे नाही घ्यायचं, तू खाली बस. 5.5 वर पण एक रेघ ओढून घ्यायची अशी. इथं आपल्याला टाकायचं छातीचा चौथा भाग, इथे शोल्डर टाकायचे आणि इथं कंबर टाकायचे. तर कंबर आहे 25.5, तर 26चा आपण चौथा भाग घेऊया. 6 चौक 24, 6.5. त्यामध्ये आपल्याला 1 इंच टक्ससाठी पाहिजेत आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता इथे अप्पर चेस्टचा चौथा भाग टाकायचा आहे, 7 चौक 28, 7.25 येणार आहे 29चा चौथा भाग. त्यामध्ये 6 इंचाचा गळा आहे, तर आपल्याला 0.75 इंच शिलाई मार्जिन द्यायची. तर 7.25 मध्ये पाऊण म्हणजे 8 वर आलं. आणि त्याच्या पुढे सॉरी हे 0.75 इंच लुजिंग द्यायचं आहे आणि त्याच्या पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर या पद्धतीने आपल्याला या खुणा आता जोडून घ्यायचे तशा. नंतर आता इथे शोल्डर आहे 14, तर 14चे निम्मे 7 येतात. 6 इंच गळ्यासाठी आपल्याला 1 इंच कमी करायचं आहे, तर 6 इंचाचा शोल्डर होणार आहे आपली इथं. इथं सुद्धा 6 इंच. या पद्धतीने ही मुंड्याची आखणी करून घ्यायची. त्यानंतर याचा हाफ करून घ्यायचा टेपनी. आता याचा अर्धा करून घ्यायचा आहे, मुंड्याचा असा अर्धा करून घ्यायचा. आणि तर 5.5चा हाफ येतो 2.75 आणि इथून तिरकस 1 इंच, थोडासा 0.25 इंच स्लोप द्यायचा. इथून पाठीमागे 3 इंचाची शोल्डर पट्टी टाकायची. नंतर आपल्याला गळा टाकायचा आहे 6, तर 6.5 वर खून करायची.
इथे बॉक्स तयार करून घेऊया. गळ्याला रुंदी देऊयात आपण इथे 3 इंच आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा असा ऋतू. आणि इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा आर्म होल ठेवून आपल्याला आर्म होल बघून घ्यायचा आहे. आर्म होल आहे मुंडा 13 इंच, 13चे निम्मे 6.5, त्यामध्ये 0.75 इंच आपल्याला लूज ठेवायचा आहे. तर 7.25 भरला पाहिजे. हा 7.25 भरतोय का बघूया. तर हा भरतोय 6.75, अर्धा इंच आपण खाली वाढवून घ्यायचा. मग अशा पद्धतीने वाढवून हा मुंडा आर्म होल आपल्या फ्रेंच कर्व खाली सरकून घ्यायचा आणि परत एकदा मापून बघायचं. 7.25 भरला पाहिजे किंवा 7 भरला तरी चालतोय. तर हा बरोबर 7 इंच भरतोय. या पद्धतीने हा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. तर अशी ही कटिंग बॅक साईडची होणार आहे. इथे हा आपण स्लोप दिलाय शोल्डरला मुंड्याला, तो आखून घ्यायचा. या पद्धतीने ही कटिंग करून घ्यायची.
तिथं कोट का असतो?
आता पाठीमागच्या भागाची कटिंग झाली.
आतमध्ये हवा असते.
इथे टक्स मारून घ्यायचा मध्य काढून, अर्ध्या इंचाचा बरोबर टक्स येणार आहे तिकडे. या पद्धतीने असा टक्स मिटवून घ्यायचा हा अर्ध्या इंचाचा आणि ही पट्टी लावायची अशी तिरकस आणि जिकडे पट्टी वळते तेवढं आपल्याला हे कट करून टाकायचं आहे.
हम्म. मागे रिवाइंड केलं बघ मागे आलं.
म्हणजे काय होतं, या भागामध्ये जास्त कापड उंच राहत नाही. असं जर जास्त उंच राहिलं तर 1-2 चुन्या पडण्याची शक्यता आहे फिटिंगच्या साईडला, त्यामुळे हे कट करून टाकायचं. अशा पद्धतीने ही आपली बॅक साईडची कटिंग झालेली आहे पूर्ण. आता हेच कापड ठेवून आपल्याला पुढच्या भागाची कटिंग करायची. आता इथे हे आपल्याला या साईडला शिलाई मार्जिनची खूण करून घ्यायचे
Oh my God. त्या बॉक्समध्ये काय?
आणि आपल्याला हा जसा आहे तसा हा ठेवायचा, खाली 1 इंच एक्स्ट्रा ठेवायचा आणि जसा आहे तसा छापून घ्यायचा.
तू त्या बॉक्समध्ये काय? माझ्याकडे बघ ना बाहेर.
आता मी तुम्हाला मगाशी सांगितलं होतं पुढचा गळा 7 इंचाचा आहे, 1 इंच कमी करायचा आहे, म्हणजेच की पाठीमागचा आणि पुढचा गळा एका उंचीचा झाला आपला 6 इंचाचा. जसा आहे तसं छापून घ्यायचा आहे आता हा पाठीमागचा पेपर.
या पद्धतीने इथपर्यंतच खून करून घ्यायचे आणि उंचीच्या इथं खून करून घ्यायची अशी. आणि हा एक्स्ट्रा पेपर ठेवलाय मी उंची वाढवण्यासाठी क्रॉस पट्टीची. त्यानंतर आता आपल्याला इथे करायचे द्यायचा आहे पॉईंट. 9.5 वर देऊया आपण पॉईंट. या पॉईंटवर आपल्याला 31चा चौथा भाग टाकायचा आहे.
दे ना क्लिप आता.
फुल बस्ट 31 आहे तर 7.75 येणार आहे 31चा चौथा भाग. त्यामध्ये 0.75 इंच शिलाई मार्जिन तर 8.5 येणार आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायचं आहे. 0.75 इंच लूजिंग दिलंय आपण. आणि मग ही रेघ आपली इथून अशी तिरकस जाणार आहे कटिंगसाठी या पद्धतीने. ही पूर्ण उंची आहे ब्लाऊजची. इथे आपल्याला 2.5 इंचावर क्रॉसपट्टीचं मार्क करून घ्यायचं आहे. अजून थोड्या अंतरावर 2.5 इंचावर इथं रेघ ओढून घ्यायची व्यवस्थित सरळ रेषेत. आणि या साईडने आपल्याला थोडासा कर्व द्यायचा आहे क्रॉसपट्टीसाठी असा. आता याचा मध्य काढून, सॉरी, या पॉइंटवर आपल्याला 10वा भाग टाकायचा आहे बसचा 10वा भाग येणार आहे 3.1, तर 3.25 वर खून केले मी शिलाई मार्जिन सोडून हुकाय पट्टीची. इथं सुद्धा 3.25 वर आणि ही रेख सरळ येणार आहे. आता इथे बघून घ्यायचं आहे कमरेपेक्षा जास्त किती राहिलं. इथून 1.5 इंचावर शिलाई मार्जिनची खून करूया फिटिंगची. हे टाकायचं आहे. आपली कंबर आहे 26 तर 6.5 इथं आलं. इथून पाठीमागे किती उरले बघायचं, तर 2.25 उरलेले आहेत, तर 1 इंचाचा टक्स द्यायचा इथं अशा पद्धतीने. हा मेन टक्स झाला आपला. याचा मध्य काढून घ्यायचा आणि इथला टक्स द्यायचा अर्धा इंच वर. हे मध्याचं माप इथं ठेवून इथं सुद्धा अर्ध्या इंचावर वर. हा टक्स आपल्याला पाव पाव इंचाचा द्यायचा, म्हणजे टोटल अर्ध्या इंचाचा. या साईडला पाव इंच आणि या साईडला पाव इंच. इथे सुद्धा आपल्याला या साईडला अर्धा इंच, या साईडला अर्धा इंच अशा पद्धतीने हा टक्स मारून घ्यायचा आहे आपल्याला 1 इंचाचा. आता हा मुंडा पाठीमागचा आहे तो सरळ करून घ्यायचा. त्याच्या आतमध्ये अर्धा इंच आलं पाहिजे पुढच्या भागाच्या मुंड्यासाठी.
अशा पद्धतीने हा मुंडा छाटून घ्यायचा आहे आता पुढच्या भागाचा. आणि या कोपऱ्यातून आपल्याला हे जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर इथून टाकायचं असं तिरकस आणि हा टक्स मारून घ्यायचा आहे. आता इथे हा आर्म होल आपण मोजून घ्यायचा. जो आपला 7 भरला पाठीमागचा तर हा किती भरतोय बघूया. 1.5 इंच इथे येणार आहे. व्यवस्थित 1.5 इंच मार्जिन करून घेऊया इथं. हां, फिटिंग पर्यंत मोजून घ्यायचा मुंडा हा. तर हा भरतोय 7.75. आपल्याला 0.75 इंचाचा मग इथे टक्स मारायचा. इकडे 3 रेघा आणि या साईडला 3 रेघा. अशा पद्धतीने हा टक्स तयार होणार आहे मुंड्यातला. ही कटिंग आपली अशी झाली. आता इथे बघायचं आहे आपल्याला इथून खाली 2.5 इंच, हे 2.5 इंच इथं ठेवायचे म्हणजे टक्स बंद होणार आहे. आणि 5.25, टोटल 5.25 आलेले आहेत पुढच्या भागाची उंची. तर या भागामध्ये बघूया 5.25 कुठे येते, तर इथं आलं. आणि इथून खाली आपली क्रॉसपट्टी राहिली. क्रॉसपट्टी 2.25 इंच. तर इथे आपल्याला 2.25 मध्ये 0.75 इंच शिलाई मार्जिन टाकायचं आहे, तर 3 इंच या साईडला 3 इंच आलं आणि इकडे सुद्धा 3 इंच. तर एवढी आपली क्रॉसपट्टी वाढवावी लागणार आहे आपल्याला, म्हणजे एकदम परफेक्ट ही क्रॉसपट्टी बसणार आहे. तर ही कटिंग झाली पुढच्या भागाची. <clears throat> Cut करून घेऊयात आता. ही टक्स बंद करून व्यवस्थित ही रेग ओढून घ्यायची आणि मग कट करायचं आहे. परत एकदा बघूयात 5.25च आहे का उंची इथं. हां, आता हा टक्स बंद करायचा आणि हा आकार व्यवस्थित करून घ्यायचा मुंड्याचा आणि मग छाटायचा.
या पद्धतीने ही कटिंग झाली. आता ही क्रॉस पट्टीची पण कटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने बघा 4 टक्स ब्लाऊजची कटिंग तुम्हाला मी करून दाखवले. मीडियम डीप गळा आहे हा. त्यासाठी मी शोल्डर किती घेतली, कशी घेतली हे तुम्हाला सविस्तर माहिती दिली. परफेक्ट ब्लाऊज हा बसणार आहे. तर ही कटिंग तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या एका लाईकनी व्हिडिओ गरजूपर्यंत पोहोचणार आहे, तर लाईक करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करा, तुम्हाला ही कटिंग समजली का किंवा कशी वाटली, तुमची कटिंग कशी आहे, अशीच असेल तर नक्की कमेंट करा. नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला आणि हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या टॉपिकमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.